माझ्या आईने मला एकच गोष्ट तेव्हा सांगितली. माझी आई म्हणली, काय होईल ते होईल, बघून जाऊ, पण तुझा जन्मदाता आज अडचणीत आहे, त्याच्यासाठी तू लढलं पाहिजे, यश अपयश देखले. आणि माझ्या आईचे ते शब्द आणि आजचा दिवस मी लढले. मी फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेबांनी आई 60 वर्ष जे कष्ट केले त्याच्यासाठी म्हटलं की लोकांना असं वाटतं की फक्त मुलगाच पुढे कर्तृत्वाने नाव घेऊ शकतो. मला देशाला आणि जगाला दाखवून द्यायचं होतं की जे मुलगा करू शकतो ते ही लेक ही करून दाखवू शकते. हे मला सिद्ध करायचं होतं या देशाला. आणि या लेकीला आशीर्वाद जो तमाम बारामती लोकसभा मतदारसंघाने दिला ना, हे मी तुमच्या समोर नतमस्तक होऊन किती तुमचे आभार मानले तरी आयुष्यभर मी तुमच्या ऋणात राहील. कारण का संघर्षाच्या, अरे चांगल्या दिवसात कोणीही पोचतो, पण संघर्षाच्या काळात जो माणूस आपल्याबरोबर उभा राहतो ना, तो खरा माणूस.